नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनचे चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. या कार्यक्रमाचा मोठा प्रेक्षक वर्गसुद्धा आहे. अशातच आता कलर्स मराठीने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी बिग बॉस मराठीचा सहावा सीझन येणार असल्याचा अंदाज व्यक्त केला. बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन गेल्या वर्षी पार पडलं. अभिनेता रितेश देशमुखनं या शोचं होस्टिंग केलं होतं. पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण ठरला होता. त्यावेळी सगळ्यात जास्त टी आर पी हा बिग बॉस मराठीलाच मिळाला होता. अशातच आता कलर्स मराठीने त्यांच्या सोशल मीडिया पेजवर एक व्हिडिओ शेअर केला. हा व्हिडिओ पाहून नेटकरी मराठी बिग बॉसचा सहावा सीझन सुरू होईल असा अंदाज लावत आहेत. कलर्स मराठीने त्यांच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये उद्या संध्याकाळी काहीतरी धमाकेदार येतंय असं लिहिलेलं पाहायला मिळतंय. तसंच सर्वांची उत्सुकता शिगेला पोचणार, उद्या संध्याकाळी काहीतरी धमाकेदार येणार असंही कॅप्शनमध्ये लिहिलंय. त्यामुळे आता चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोचली आहे. सोशल मीडियावर नेटकरी कमेंट्स करताना पाहायला मिळत आहेत. अनेकांनी कमेंट्स करत लिहिलं की बिग बॉस पुन्हा सुरू होणार आहे का, तर दुसऱ्याने लिहिले की फायनली तो येतोय. अनेकांनी कमेंट्स करत बिग बॉस मराठीचं सहावं पर्व सुरू होणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे चाहते आता कलर्स मराठी उद्या काय घोषणा करणार याकडे आतुरतेने वाट पाहत आहेत.